पोलीस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पोलीस प्रशासन मुर्दाबाद. या स्वप्नील राठोडचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. खाली मुंडकं वर पाय. राठोडचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या स्वप्नील राठोडचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. स्वप्नील राठोड धिक्कार असो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हा मुलगा हा त्याचं काय कोवळा यानं काय आरोपी नाही किंवा सराईत गुन्हेगार नाही, त्याला मारलं, पॅन्ट फाडून दाखव मला. ज्येष्ठ नागरिकांना मारले, डॉल्बी तोडले. व्यापाऱ्यांना मारलं, लहान लेकरांना मारलं, वयस्कर लोकांना मारलं, मुलांना मारलं. काय चुकी होती? जयंती करत होती हे चुकी होती का? जयंती तर सगळेच करतात, सर्व धर्म पुरोगामी महाराष्ट्रात राहतो आम्ही, सगळ्या जाती धर्माचा आदर करतो. त्याच्या अगोदर पण गणपतीच्या वेळेस त्याच ठिकाणी तिथंच कार काही अनुचित प्रकार होतो, म्हणजे देशपांडे स्टँडच्या लोकांवर कंटिन्यू पोलिसांचा अन्याय होतोय. आबा कुठे?
बोला बोला.
मॅडम, तुमचे कारवाई करायची ते डॉल्बीवर करा, काय असू द्या, तुम आम्ही हे केलेलं आहे, तुम्ही डॉल्बी आतमध्ये नेऊन जाऊ नेऊन लावू शकता. तुम्ही फोडल्या डॉल्बी, लोकांना मारलं, तुम्हाला अधिकार आहे का त्या याचा? तुम्ही केसेस दाखल करा की आम्ही एक वीस तर अर्ज केले त्या मंडळावर केसेस दाखल करा. पण हे तुम्ही जर असं जर हुकुमशाही पद्धतीने करायला लागला असतं तर मग ही कुणी ऐकून घेणार नाही.
आणि लाठीचार्ज करणारे व्यक्ती डीवायएसपी दर्जाचे अधिकारी आहे, असं नाही की कोणी कॉन्स्टेबल आहे.
आणि व्हिडिओ
म्हणजे काय काय चाललंय महाराष्ट्रामध्ये?
सिटी पोलीस पी I साहेब आहेत, स्वामी एक आहेत.
ते स्वामी.
कालचा प्रसंग
तुम्ही व्यक्ती
लायकी आहे का मराठ्यांची? लायकी काढण्यापर्यंत पोलीस चाललेत, म्हणजे आ- लायकी काढायचा काय अधिकार आहे त्यांना?
काल संभाजी जयंतीचा
म्हणजे मराठ्यांना लायकी नाही असं म्हणायचंय का त्यांना? लायकी आहे का असं म्हणतात मराठ्यांना? हा?
मॅडम, काल मिरवणूक सुरू होण्याच्या आधी डॉल्बी चेक करतात, त्या चेकिंगच्या वेळेस ते बेस पडले, त्याचे बेस पडले, पडले.
बेस पडले,
आणि जे लोक शहर नेहमी शांत ठेवते, सामंजस्य ठेवते शहर, त्या लोकांना आधी राठोड साहेबांनी मारहाण सुरू केली. राठोड, स्वामी आणि पवार यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी ही आमची मागणी आहे. हेच आम्ही एस पी साहेबांनाही निवेदन दिलं, तेच निवेदन द्यायला आम्ही तुमच्याकडे आलो.
आणि महाराजांची मूर्ती पण टाकायचा प्रयत्न केलाय, ते पण सांगा
हे व्हिडिओ बघा.
ती मूर्ती पण आपण कुठे
आणि अरे तुझी भाषा पण चालू आहे.
शूटिंग करणाऱ्या पोराला सुद्धा मारलं शूटिंग करणाऱ्या पोराला सुद्धा मारलं.
आपण कुठे
शूटिंग काढणाऱ्याला काढून मारले.
हे काय तुमचं प्रशासन काढू
आम्ही शूटिंग काढायला होतो मॅडम, त्यांनी येऊन आमच्या अंगावर मारले. शूटिंग काढायला होतो आम्ही.
आपण तिकडे
रणवीर.
आणि महाराजांची मूर्ती जाणं
मराठ्यांची अवकात काढायला लागले, त्यांची अवकात आहे का?
तू शूटिंग का काढतो म्हणून सध्या मारण्यात आले त्या अंगावर मॅडम.
यांच्यावर एवढी एवढी लायकी आहे का?
ते शूटिंग का काढतो तू? तुझा काय संबंध आहे म्हणजे तू शूटिंग काढायचं?
तात्काळ त्याला निलंबित करण्यात यावं.
मग काय गरज होती त्यांनी मारायची मॅडम? लांब होत होतो आम्ही, जवळ बी नव्हतो, लांब येऊन मारले त्यांनी आमच्या अंगावर येऊन मारले त्यांनी.
साहेब, मंडळावर गुन्हे दाखल करा ना.
हा?
आमच्याच का?
आणि मॅडम आम्ही तिथं उभा होतो स्वतः, आम्ही स्वतः शूटिंग का काढतो? ए माधर चोत बंद कर म्हणले तिने येऊन शिवी शिवी द्यायचा काय संबंध होता त्यांचा? हा?
मराठ्यांची अवकाती नाही, पण त्यांची अवकात आहे का?
तुझी लायकी आहे का? तुझी अवकात आहे का? हा?
महाराजांच्या राज्यामध्ये नोकरी करायची त्यांची पण अवकात नाही.
तुम्ही आम्हाला शिव्या द्या पण महाराजाबद्दल बोलायला आम्ही खपून घेणार नाही एक सध्या
मग
आणि महाराजाच्या
शब्द.
एकच उत्सव मोठा होतोय.
वरती महाराजाच्या ह्याच्यावरती हे टाकले त्यांनी,
टाकलाय मागं विटंबना केली.
चेहरा झाकला. हा,
आणलं ना
महाराजाचा महाराजाचा हात
मॅडम, यांनी महाराजाचा चेहरा सध्या झाकायचा संबंध नाही यांचा. काय म्हणून झाकायले तुम्ही?
ए काय कर व्हिडिओ महाराजाचा चेहरा
दाखवा तो व्हिडिओ मॅडम.
कुणाची व्हिडिओ बघा
व्यापारी माणसाला मारतात.
हा?
महाराजांचा
त्यांच्या डोक्यात काठी मारायची वेळ आली त्यांची.
ते बघा, म्हणजे ह्यांनी महाराजा महाराजा एवढे मोठे आहेत का महाराजांना चाकण्या एवढे? हा
नाही, आपण काय पाकिस्तानमध्ये आहोत का भारतात आणि महाराष्ट्रात आहोत ते आम्हाला प्रश्न विचारायचा आहे.
आमचा मराठी बांधव एकही वाकडा बोलला नव्हता त्यांना.
शिवाजी महाराजांना झाकायचा काय संबंध आहे?
कुठल्याच मराठी बांधवांनी त्यांना शिवीगाळी सध्या केलेली नव्हती.
आवाजासहित ऐकू होते मॅडम.
लवकरात लवकर कारवाई व्हावी, अन्यथा ह्याचं रूपांतर पूर्ण महाराष्ट्रात होईल.
नाही नाही, संबंधित अधिकाऱ्याची निलंबन.
काय म्हणले असल्या महाराजाची जयंती काय करायची म्हणला ते
हा
कोण म्हणला?
पोलीस म्हणला स्वामी
राठोड.
संबंधित अधिकाऱ्याची निलंबन.
त्याची अवकात आहे का स्वामीची?
एकच मागणी,
नाही नाही, आपण बघा शब्द आहे का?
एकच मागणी, संबंधित अधिकाऱ्याची निलंबन.
असं नाही आम्ही मॅडम मनानं सांगतोय, ते शूटिंग मध्ये त्यांनी शिव्या दिलेल्या आहेत त्यांनी.
इकडे
खरं जे मराठी त्यांना ऐकूच नाही ऐकायला
हा
चला नेऊ मी. ए संतोष घेत घे
पाहिजे, आणि जे पुळपुळ करतात ना ते मराठ्याचा रक्तच नाही.
अहो या
मग ते जर महाराजांविषयी बोलायला कोण सहन करत असेल तर.
इकडे तुम्ही या सर.
नाही नाही
पलीकडून.
निलंबन केलं नाही तर आम्ही आंदोलनाला बसू.
असं असं असं
हे असं
असं जरा असं ते
छत्रपती काल छत्रपती संभाजी महाराजांची जयंती होती. आमचं मंडळ रीतसर अर्ज देऊन परवानगी घेऊनच छत्रपतीचं संभाजी महाराज जयंती साजरी करतं. त्यासाठी डॉल्बी वगैरे आमचा जागेवर उभा होता, टेस्टिंग चालू होती. त्यावेळेस D Y S P Swapnil Rathod, त्या पुन्हा एक पवार साहेब, पी I Pawar साहेब आणि त्यांच्यासोबत लेखनिक असते ते स्वामी, हे सगळेजण आले आणि आले आल्या त्यांनी डायरेक्ट न काय बोलता डायरेक्ट डॉल्बी फोडायला चा चालू केली, जनरेटर फोडलं, सगळं फोडल्यानंतर पुन्हा ह्यांना दमदाटी चाल करायला चालू केली. हा तुमचा अधिकार नाही की बाबा तुम्ही ह्या आतमध्ये डॉल्बी टाकू शकता. त्यानंतर हे सर्व आमचे मंडळाचे सर्व सदस्य मागणीसाठी देशपांडे यांनी इथं ठिय्या आंदोलन केलं. त्यावेळेस सगळेजण महाराजाचा पुतळा समोर ठेवून ते सगळेजण खाली बसले होते. घोषणाबाजी फक्त लोकशाही पद्धतीने घोषणाबाजी चालू होती. पण त्यावेळेस राठोड साहेबांनी येऊन परत एकदा पुतळा झाकण्याचा प्रयत्न केला आणि परत अं, शिव शिवभक्तांनी ज्यावेळेस पुतळा दाखवू नका, तुम्ही मूर्तीला हलू नका असं बोलल्यानंतर मग डायरेक्ट त्यांनी मारहाण चालू केली. हे सगळं व्हिडिओ समोर आलेलं आहे. तरी माझं या प्रशासनाला, या फडणवीस साहेबाला, ह्या एस पीला, या कलेक्टरला माझं एवढंच म्हणणं आहे, आम्ही स्व- रविवारपर्यंत वाट बघणार आहोत. तुम्ही जर कारवाई केली नाही तर तिथून धाराशिव सोमवारपासून बेमुदत बंद राहील, ही आमची घोषणा आहे. एवढंच बोलतो मी ह्या प्रसंगी.
छत्रपती.
आपल्या समाज जयंती होती, त्यानंतर त्यांनी डॉल्बी फोडले, त्यामुळे आपण त्यांनी शील डिपार्टमेंट आपल्याला आणि डायरेक्ट मारायला चालू केलं. सगळे आमच्या अंगावर वळ वगैरे आहेत, पण आम्ही आता सध्या दाखवू शकत नाही.
महाराजांना शिवीगाळ केली.
शि महाराजाला शिवीगाळ केलेली आहे त्यांनी. निवे निवेदन द्यायचं आम्हाला, त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी.
निलंबन झालं पाहिजे.
हां.
काल छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती एकदम शांततेत व सुव्यवस्थित चालू असताना शहर पोलीस स्टेशनचे पी आय व स्वामी साहेब हे कॉन्स्टेबल
गोपनीय शाखेच्या स्वामी
गोपनीय शाखेचे स्वामी तिथं आले. स्वामी आले आल्या डी जेच्या रेडिएटरवर काय तर मारलं आणि रेडिएटर फोडलं आणि त्याचं आणि आणि त्याची जी काय मधली मशीन असते मिक्सर ती फोडली. त्याचा निषेध म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही मूर्ती उचलून रोडवर ठेवली आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होतो. त्या टायमाला त्या ठिकाणी D Y S P Rathod साहेब आले आणि राठोड साहेबानं मूर्तीला हार घातला, मूर्तीवर मूर्तीवर शाल घातली. शाल तोंडावर आल्यानंतर आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी शाल का शाल मागं घ्यायला लावली. त्यांनी शाल मागं घेतली. शाल मागं घेतली आणि एकदम मागं वळाले की त्यांनी डायरेक्ट लाठीचार्जला सुरुवात केली. प्रत्येक मुलाच्या दोन तीन मुलं ॲडमिट आहेत आणि माझ्या पण हाताला योगा लागलेला आहे योगा.
आणि महाराजांना
आणि आणि शिवीगाळ केली, लायकी लायकी काढली. संभाजी महाराजांची मिरवणूक काढायची लायकी नाही असं स्पष्टपणे त्या व्हिडिओमध्ये ऐकू येत आहे.
शूटिंग काढणाऱ्या माणसाला सध्या त्यांनी त्यांनी डायरेक्ट
हा, शूटिंग काढ आमची मागणी एकच आहे की हा आमची आमची मागणी एकच आहे की हे जे शहर पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आहेत त्यांचं, स्वामी साहेबाचं आणि डी वाय एस पी साहेबांचं तात्काळ निलंबन करावं आणि त्यांना कार्य कार्यमुक्त व्हावं. कारण त्यांच्यावर जी एन्क्वायरी बसवली त्यांनी जर आता त्यांच्याकडे चार्ज असेल आणि त्यांच्यावर जर इन्क्वायरी बसवली तर त्यांचा हस्तक्षेप त्याच्यामध्ये होऊ शकतो. त्याच्यामुळे आम्ही आता एस पी साहेबाला निवेदन दिलेलं आहे आणि आता त्यानंतर कलेक्टर साहेबाला निवेदन देणार आहोत.
काल झालेल्या संभाजी महाराज जयंतीच्या मिरवणुकीत पोलिसांनी जो अमानुष प्रकारे लाठीचार्ज केला त्या त्याच्या निषेधार्थ सर्व धाराशिवकरांच्या वतीने व शिवराय सोहळा समितीच्या वतीने आम्ही एस पी साहेबाला निलंबनाची कारवाई करावी यासाठी निवेदन दिले. तसेच आम्ही कलेक्टर साहेबाला पण निवेदन दिले की संबंधित अधिकाऱ्यांवर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करावी. कारवाई झाली नाही तर आंदोलन अजून तीव्र स्वरूपात करण्यात.
अ, मिरवणुकीच्या दरम्यान अ, पोलिसांनी पहिल्यांदा तर अ, ड- डॉल्बी व डी जे असतो त्याच्यावर अ, देशपांडे स्टँडला घडली. सविस्तर देशपांडे स्टँडपाशी घडली व अ, पोलिसांनी व्हिडिओमध्ये तर सगळं तुम्हाला बघायलाच मिळेल.
सविस्तर दिले.